या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्म.
दादा नमस्कार. कसं आहे जेवण? भाजी बरी आहे? छान आहे. बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला लाभलं आहे ते सुरेश पंडित, त्यांचा आज त्रेसष्टावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त त्यांनी आपल्याला अन्नदान केलेलं आहे. हिंजवडीमध्ये त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे.
छान आहे जेवण, एकदम व्यवस्थित आहे, नाव ठेवायला अजिबात जागा नाही आहे.
बरं,
आणि एक माणसाचं पोट व्यवस्थित भरतं.
येस येस,
तेवढा आशीर्वाद आहे आमचा तुम्हाला.
धन्यवाद. दादा नमस्कार. कसं होतं जेवण? छान होतं. ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला दहा रुपयाला लाभलं ते सुरेश पंडित, त्यांचा आज त्रेसष्टावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. अ, मावशी नमस्कार. जेवण कसं होतं?
छान होतं.
बरं, ज्यां
आणि मी आज दोन तीन दिवस जेवते, मला बरं वाटते.
बरं, धन्यवाद. ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला दहा रुपयाला लाभलं आहे ते सुरेश पंडित, त्यांची हिंजवडीमध्ये हॉटेल आहे. त्यांचा आज त्रेसष्टावा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अन्नदान केलं आहे. धन्यवाद.
त्यांना बी सांगा आमच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. दादा नमस्कार. जेवण कसं आहे? भाजीची टेस्ट छान आहे. ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला दहा रुपयाला लाभलं आहे ते सुरेश पंडित, त्यांचा त्रेसष्टावा वाढदिवस आहे आज. त्यांचं हिंजवडीमध्ये हॉटेल आहे आणि त्यांनी त्यांच्या बड्डेनिमित्त आपल्याला आज हे अन्नदान केलं आहे. धन्यवाद.
रंगांचा उघडून या पंखा सांज कुणी केली. रंगा.